राजमाता माँसाहेब जिजाऊ, खरी विद्येची देवता सावित्रीबाई फुले, देव हा दगडात नसून तो माणसात आहे अशी शिकवण देणारे संत गाडगे बाबा, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका असे आपल्याच सैनिकांना बजावून सांगणारे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कोणत्याही जीवाला त्रास देऊ नये अशी शिकवण देणारे श्री चक्रधर स्वामी, आधुनिक विचारांचे प्रबोधनकार संत भगवान बाबा, या सर्व महापुरुषांच्या कार्याला अभिवादन करते. विचारपीठावर बसलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि माझ्या बालमित्रांनो, आज आपण क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त जमलो आहोत. अवघ्या 25 वर्षांच्या आयुष्यातून देशभरातील आदिवासींना प्रेरणादायी इतिहास घडविणारे, आदिवासींचे अस्तित्व, अस्मिता, स्वाभिमान जागृत करणारे, तरुणांना प्रेरणा देणारे, जंगल जमिनींच्या मूळ निवासींच्या अस्तित्वासाठी संघर्ष करणारे, देशाला आणि जगाला सामाजिक, सांस्कृतिक परंपरा, विज्ञान, शेतीशास्त्र, निसर्गज्ञान याचे महान तत्वज्ञान देणाऱ्या आदिवासी समाजासाठी सर्वच बाजूंनी लढा उभा करून उलगुलान पुकारणारे जननायक धरती आबा क्रांतिसूर्य भगवान शहीद बिरसा मुंडा यांना कोटी कोटी प्रणाम करते. भारताच्या संसदेमध्ये ज्याचं अभिमानाने चित्र लावलं गेलं ते म्हणजे भगवान बिरसा मुंडा. बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 साली एका गरीब आदिवासी कुटुंबात झाला. लहानपणी बिरसा मुंडा बासरी वाजवण्यात पारंगत होते. त्यांना शिक्षणासाठी मामाच्या गावी जावे लागले. ते अभ्यासात खूप हुशार होते. त्यामुळे शाळा चालवणाऱ्या जयपाल नाग यांनी जर्मन मिशन स्कूलमध्ये प्रवेश घेण्यास सांगितले. भगवान बिरसा मुंडा यांनी स्वामी आनंद पांडे यांना गुरुस्थानी मानले होते. त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सहकार्याने अशिक्षित आदिवासींवर इंग्रजांकडून होणारा अत्याचार पाहून इंग्रज अधिकाऱ्यांना धडा शिकवण्याचा विचार त्यांनी केला आणि छोटा नागपूर क्षेत्रात इसवी सन 1895 साली लढा उभारला. इंग्रजांच्या काळ्या धोरणाचा त्यांना फार तिरस्कार यायचा. सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणाऱ्या इंग्रज अधिकारी, ठेकेदार, जमीनदार, सावकार यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला व भगवान बिरसा मुंडा यांनी इसवी सन 1900 मध्ये इंग्रजांविरुद्ध विद्रोह करण्याची घोषणा केली व म्हटले, आम्ही ब्रिटिश शासनाच्या तत्वाविरुद्ध विद्रोहाची घोषणा करतो. आम्ही कधीच ब्रिटिशांच्या कायद्यांना मानणार नाही. जोही इंग्रज आमच्या विरुद्ध उभा राहील त्यास आम्ही यमसदनी पाठवू. याच आंदोलनाला उलगुलान असे म्हटले गेले. त्यामुळे संतप्त ब्रिटिश सरकारने आपली सेना वाढवून बिरसा मुंडा यांना पकडण्यासाठी पाठविले. भगवान बिरसा मुंडा यांना पकडून देणाऱ्यास 500 रुपये बक्षीस जाहीर केले होते.
बिरसा मुंडा यांनी विविध जमातीच्या गटाला एकत्र आणले.
विद्यार्थी घ्या डवरे सर, विद्यार्थी
त्यांना इंग्रजाविरुद्ध लढण्यास प्रेरित केले. इंग्रज सरकारने विद्रोहाचे दमन करण्यासाठी फेब्रुवारी 1900ला हल्ला करून विद्रोहाचे ठिकाण उद्ध्वस्त केले व बिरसा मुंडा यांना अटक केली. त्यांच्यासोबत 460 आदिवासी युवकांनाही अटक करण्यात आली. बिरसा मुंडा यांना लोकांनी जननायक हा किताब बहाल केला. शेवटी रांची येथील तुरुंगात 9 जून 1900 रोजी भगवान बिरसा मुंडा समाजासाठी, देशासाठी शहीद झाले. हर जुल्म, शोषण, अत्याचार खिलाफ उलगुलान जारी रहेगा. हर जुल्म, शोषण, अत्याचार खिलाफ उलगुलान जारी रहेगा. वनवासी नहीं हम आदिवासी है, वनवासी नहीं हम आदिवासी है, देश के मूल निवासी है, देश के मूल निवासी है. जय हिंद, जय बिरसा, धन्यवाद.